ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कृष्णात गिरी यांनी अनाथांच्या शिक्षणाची जबाबदारी स्वीकारली, शैक्षणिक साहित्याचं वाटप. राधानगरी तालुक्यातील शिरसे येथे आई-वडिलांच्या निधनामुळे निराधार झालेल्या दोन मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी दशनाम गिरी गोसावी समाजाचे जिल्हा अध्यक्ष आणि RT विभागातील सामाजिक कार्यकर्ते कृष्णात गिरी यांनी स्वीकारली आहे. केवळ त्यांची शैक्षणिक गरज पूर्ण न करता कृष्णात गिरी यांनी यावर्षी खामकरवाडी शाळेतील सर्व मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप करून आपली सामाजिक बांधिलकी जपली आहे. त्यांच्या या कार्याचं सर्व स्तरातून कौतुक होतंय.
गतवर्षी सिरसे येथील मयत पांडुरंग पाटील यांची दोन मुले अथर्व पाटील, कुमारी रेवा पाटील यांचे आई वडिलांचे छत्र हरवल्याने निराधार झाली होती आणि त्यानंतर ती त्यांच्या मामाकडे राहण्यासाठी गेली. त्यांच्या शिक्षणाचा प्रश्न गंभीर बनला होता. अशा परिस्थितीत कृष्णात गिरी यांनी पुढाकार घेऊन त्या दोन्ही मुलांच्या शिक्षणाचा संपूर्ण खर्च स्वतः उचलण्याचा निर्णय घेतला. गेल्या वर्षी त्यांनी या मुलांना शालेय साहित्य देऊन त्यांच्या शिक्षणाचा मार्ग सुकर केला. यावर्षी त्यांनी दत्तक घेतलेल्या दोन्ही मुलांना नवीन कपडे, पुस्तके भेट दिली. एवढेच नव्हे तर त्यांनी शाळेतील इतर सर्व मुलांनाही वह्या वाटप केल्या. या कृतीतून त्यांनी केवळ त्या दोन मुलांप्रतीच नव्हे तर संपूर्ण समाजाप्रती असलेली आपली जबाबदारी आणि बांधिलकी दर्शवली. त्यांच्या या निस्वार्थ सेवेबद्दल आणि सामाजिक कार्याबद्दल सर्वत्र त्यांचं कौतुक होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, राधानगरी.